जय शिवराय शेळीपालक मित्रांनो, मी योगेश मनसुख आपल्या ऑर्गॅनिक शिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमची शेळीपालनासंबंधित जर काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही कमेंटच्या माध्यमातून आपल्याला उत्तरं नक्की देऊ. शेळीपालन व्यवसाय असो किंवा कोणताही पशुपालन व्यवसाय असो, या पशुपालन व्यवसायामध्ये चारा नियोजन हे अत्यंत महत्त्वाचं असतं की प्रत्येक शेळीपालन फार्मवर ज्या फार्मवर चाऱ्याचं नियोजन काटेकोरपणे केलं जातं तो शेळीपालन फार्म यशस्वी होतो. त्यामुळे आपण आपल्या चाऱ्याच्या प्लॅनिंगवर व्यवस्थित काम केलं पाहिजे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपल्या मका प्लॉटवर, मका पिकाच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत आणि मका या पिकापासून आपण जो मुरघास बनवतो त्या संबंधीची माहिती आपण आज जाणून घेऊया आणि मुरघासाचं महत्त्व काय आहे हे पण आपण आज सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, शेळीपालन व्यवसायामध्ये मेथी घासाचं महत्त्व जसं आपल्या सर्वांना माहीत आहे, त्याचप्रमाणे मका पिकापासून तयार केलेला मुरघास जो असतो त्या मुरघासाचं महत्त्वही तितकंच आहे. पण बरेच शेळीपालक अजूनही मुरघास निर्मितीकडे मोठ्या प्रमाणात वळलेले दिसत नाहीत. शेळीपालन व्यवसायामध्ये मुरघासाचं महत्त्व खूप मोठं आहे मित्रांनो. आता आपण जाणून घेऊया मुरघास कशा पद्धतीने केला जातो, मुरघासापासून आपल्याला काय फायदे होतात आणि मुरघास निर्मिती करताना मका आपली नक्की कोणत्या स्टेजमध्ये असली पाहिजे हे आपण समजून घेऊया. मित्रांनो, मुरघास म्हणजे काय? तर मुरघास म्हणजे आपण ज्याप्रमाणे लोणचं बनवतो किंवा लोणच्याची प्रक्रिया जी करतो, आंबवण्याची किंवा मुरवण्याची, ती प्रक्रिया म्हणजे मकाची जी केली जाते मुरवण्याची, त्याला आपण मुरघास म्हणतो. मुरघास ज्या पद्धतीने मका असते, कणसांसकट ज्या वेळेला मका येते ती चिकातल्या स्टेजवर जेव्हा असते मका कणसे, त्यावेळेला ती कटिंग करून हार्वेस्टिंग करून आपण त्याचा मुरघास बनवून ठेवू शकतो. मुरघास बनवल्यानंतर साधारणपणे आपण 1.5 महिना तो ठेवल्यानंतर तो आपल्या प्राण्यांना खाण्यासाठी रेडी होतो. परंतु हा मुरघास आपल्याला एकरी कमीत कमी 12 ते 15 टन उत्पन्न आपल्याला चाऱ्याच्या याच्यातून मिळतं आणि आपल्याकडे तेवढा चारा स्टॉक झाल्यानंतर आपल्याला पुढच्या चाऱ्याचं प्लॅनिंग आपल्याला करता येतं. आपल्याकडे जेव्हा एक 12-15 टन चारा आपल्याकडे स्टॉकमध्ये असतो तर आपल्याला एक अंदाज येतो की आपल्या प्राण्यांची संख्या किती आहे आणि त्या प्राण्यांच्या संख्येला आपल्याला हा चारा किती दिवस पुरणार आहे. त्यानुसार आपल्याला पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला चाऱ्याचं प्लॅनिंग करायला सोपं जातं. त्यामुळे मुरघास आपण जेव्हा बनवणार आहात त्यावेळेला एक गोष्टीची काळजी घ्यायची की जेव्हा चिकाच्या स्टेजमध्ये मका येईल कणसं, त्याच वेळेला त्याचं हार्वेस्टिंग करून मुरघास बनवायचा आहे. मुरघास बनवल्यानंतर आपण ज्या बॅग भरतो 1 टनच्या किंवा 3 टनच्या असेल किंवा 50 केजीच्या असेल, त्या बॅग आपण व्यवस्थित सीलबंद करायच्यात. बॅग भरताना व्यवस्थित दाबून प्रेस करून भरायच्या, जेणेकरून त्यात बुरशी तयार होणार नाही आणि आपला मुरघास खराब होणार नाही. सो मुरघासाचे फायदे जे आहेत ते अनेक आहेत. मुरघास ज्या वेळेला आपण आपल्या प्राण्यांना खायला घालतो तर त्यावेळेला प्राण्यांची तब्येत सुधारते, प्राण्यांच्या जी चमक आहे ती प्राण्यांना चमक चांगल्या प्रकारे येते, शेळ्यांना दूध चांगल्या प्रकारे येतं आणि करडांची वजनवाढ, शेळ्यांची वजनवाढही चांगल्या प्रमाणात मुरघासामुळे होत असते. मुरघासामधून आपल्याला मोठ्या प्रमाणावर प्रोटीन मिळतात. प्रोटीनसोबतच कार्बोहायड्रेट्स मकामध्ये खूप असतात आणि ज्यावेळेला मुरघास आपण केला जातो त्यावेळेला त्याच्यातून ड्राय मॅटर जो असतो तो मोठ्या प्रमाणावर कव्हर होतो. त्यामुळे आपली सुक्या चाऱ्याची गरज जी आहे ती थोडी कमी करता येते आपल्याला, कारण यातून बऱ्यापैकी आपला ड्राय मॅटर कव्हर होतो. ड्राय मॅटरमुळे आपल्या वजनवाढीसाठी त्याचा उपयोग खूप होतो. मुरघास ज्या वेळेला आपण चिकाच्या अवस्थेत करतो, कणसांच्या चिकाच्या अवस्थेत ज्या वेळेला आपण मुरघास करतो तर तो अधिक गुणवत्तेचा मुरघास होतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही मुरघास करताना कणसांसह तुम्ही मुरघास करा, जेणेकरून तुमच्या शेळ्यांना जो खुराक द्यावा लागतो किंवा करडांना खुराक द्यावा लागतो त्याचं प्रमाण खूप कमी होतं आणि त्यावरचा खर्च आपला बऱ्यापैकी कमी करता येतो आपल्याला. त्यामुळे खुराक कमी करण्यासाठी सुद्धा याचं महत्त्व खूप आहे. त्यामुळे मुरघास सर्वांनी नक्की करा. त्याची जी प्रक्रिया आहे मुरघास करण्याची ती आपल्या प्लॉटचं ज्यावेळेला आपण हार्वेस्टिंग करणार आहोत, आपल्या ज्यावेळेला बॅग भरणार आहोत त्यावेळेला ती बॅग भरण्याची जी पद्धत आहे किंवा कशा पद्धतीने मुरघास साठवायचा आहे आपल्याला, कशा पद्धतीने व्यवस्थित बॅग सील करायच्या आहेत, याचा आपण यावरचा एक व्हिडिओ आपण त्यावेळेला नक्की करणार आहोत. काही लोकांकडे 12 महिने पाण्याचा सोर्स नसतो. पाणी उन्हाळ्यात खूप ठिकाणी, मराठवाड्यासारख्या ठिकाणी किंवा पश्चिम महाराष्ट्रातही काही ठिकाणी 12 महिने पाणी नाही उपलब्ध होत शेतकऱ्यांना किंवा शेळीपालकांना. उन्हाळ्यामध्ये खूप ठिकाणी पाण्याचा जो सिंचनासाठी पाण्याचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं काय होतं की आपण हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात अधिकची मका जर उत्पादन आपण घेतलं तर त्याच्यापासून आपण मुरघास आपल्याकडं स्टोअर करून ठेवता येऊ शकतो. त्यामुळे उन्हाळ्यात जी हिरव्या चाऱ्याची आपल्याला चणचण भासते किंवा तुटवडा निर्माण होतो तो आपल्याला उन्हाळ्यात तुटवडा भासणार नाही आणि आपली हिरव्या चाऱ्याची गरज यातून मुरघासाच्या माध्यमातून आपण आपली पूर्ण होते. आपण पाहू शकता की मका ज्या वेळेला कणसं लागतात त्यावेळेला मका ज्या वेळेला चिकाच्या स्टेजला येते तर आपण हे पाहू शकता दाणे हे पूर्ण भरलेले नसतात. आता या दाण्यांमध्ये साधारणतः चीक यायला लागलेला आहे, ही कणसं चिकात यायला लागली आहेत, तरी साधारण आपण अजून 8 ते 10 दिवस याला वेळ देणार आहोत. त्यानंतर आपण याचं हार्वेस्टिंग करणार आहोत, म्हणजे हा आपल्या मुरघासासाठी ही योग्य मका राहील. प्लॉट खूप छान असा वाढलेला आहे मकाचा. याची हाईट पण आपण पाहू शकता, भरपूर हाईट गेलेली आहे.
त्यामुळे आपल्याला याच्यातून खूप चांगल्या क्वालिटीचा आणि दर्जेदार चारा, पोषक चारा आपल्याला मिळणार आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने तुमच्या क्षेत्रामध्ये मका लागवड करा आणि तुमच्या प्राण्यांसाठी एक चांगल्या प्रतीचा, चांगल्या दर्जाचा, गुणवत्ता असलेला मुरघासाची तुम्ही निर्मिती करा. तुम्हाला मुरघासाबाबतीत जर काही समस्या असतील किंवा याबद्दल काही माहिती, मार्गदर्शन हवं असेल तर तुम्ही आम्हाला नक्की संपर्क करा. धन्यवाद.